नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण DMERची 6 ऑक्टोबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत सरळ सेवेने DMERची तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांची भरती प्रक्रिया जी आहे ते सप्टेंबर 2025 रोजी जी आहे तर ती आयोजित केली होती. परंतु काही ठिकाणी पाऊससदृश्य व पूरसदृश्य परिस्थिती झाल्यामुळे या परीक्षा ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या होत्या. 24/9/2025 ते 26/9/2025 ह्या कालावधीमध्ये असणाऱ्या परीक्षा 25/9/2025, 26/9/2025, 29/9/2025 रोजीच्या आयोजित करण्यात आलेल्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. तर त्या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते आलेलं आहे. आणि DMERची परीक्षा जी आहे तर ते 13 ऑक्टोबर 2025, 14 ऑक्टोबर 2025 आणि 15 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. तांत्रिक आणि अतांत्रिक या पदासाठीची DMERची जी परीक्षा आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या उमेदवारांनी DMERच्या परीक्षेसाठी अर्ज केलेले आहे तर त्यांच्या परीक्षेचे हॉल तिकीट जे आहे तर त्यांच्या उपलब्ध होतील. त्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for the watching.